वारकरी संप्रदायाचं भूषण माऊली महाराज जाधव यांचे निधन. विठ्ठल मंदिरात पार पडला समाधी सोहळा. आयुष्यभर हरिनामाचा गजर करत जीवन जगलेले संगमनेर शहरातील अकोले बायपास परिसरात असलेल्या विठ्ठल मंदिरातील ज्ञानेश्वर महाराज जाधव म्हणजेच माऊली महाराज, वय वर्ष साठ, यांचे सोमवारी रात्री हृदयविकाराच्या झटक्याने निधन झाले. मूळचे कोपरगाव तालुक्यातील असलेल्या ज्ञानेश्वर महाराज जाधव यांना माऊली महाराज म्हणून ओळखले जायचे. गेल्या चाळीस वर्षापासून त्यांनी शहरातील अकोले बायपासवरील विठ्ठल मंदिर येथे आपली सेवा दिली. आपल्या सुश्राव्य कीर्तन आणि प्रवचनातून वारकरी संप्रदायाचे विचार तालुक्यातच नव्हे तर जिल्ह्यातील तळागाळातील लोकांपर्यंत पोहोचवले. या त्यांच्या सत्कार्याने असंख्य भक्तगण त्यांनी जमवला. दरम्यान सोमवारी रात्री दहा तीसच्या सुमारास त्यांना हृदयविकाराचा तीव्र झटका आला आणि त्यांची प्राणज्योत मालवली. त्यांच्या निधनाचे वृत्त समजताच काँग्रेसचे ज्येष्ठ नेते माजी मंत्री बाळासाहेब थोरात, माजी नगराध्यक्षा दुर्गाताई तांबे यांच्यासह अनेक भक्तगणांनी विठ्ठल मंदिर येथे जाऊन महाराजांचे दर्शन घेतले व त्यावेळी त्यांना अश्रू अनावर झाले. मंगळवारी सकाळी माऊली महाराज यांना साथ ठेवून टाळ मृदुंगाच्या घोषात शहरातील प्रमुख मार्गांवरून त्यांची अंत्ययात्रा काढण्यात आली. यावेळी शहरातील नागरिकांनी जागोजागी त्यांचे दर्शन घेत त्यांना तिलांजली दिली. त्यानंतर विठ्ठल मंदिर परिसरात त्यांना समाधिस्थ करून समाधी सोहळा पार पडला.